नवी मुंबई शहरातील एक वेगाने विकसित होणारे आणि भरभराटीचे उपनगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खारघर तळोजाला नवी मुंबईतील वाशी, तुर्भे, जुईनगर, नेरूळ, APMC market, TTC औद्योगिक वसाहत यांना जोडणाऱ्या 5.49 किलोमीटर लांबीचा KTLR अर्थात खारघर-तुर्भे लिंक रोडच्या कंत्राटास संचालक मंडळाने सप्टेंबर 2023 रोजी दिलेल्या मान्यतेनंतर कंत्राटदार ऋत्विक प्रोजेक्ट्स आणि एव्हरा स्कॅन म्हणजेच JV यांना भागीदारीत नुकतेच कार्यादेश दिले आहेत. यामुळे या प्रकल्पातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या तुर्भे ते खारघर दरम्यान पारसिक डोंगराखालील 1.76 किलोमीटरच्या बोगद्याच्या बांधकामास कंत्राटदार कंपनी कधी सुरुवात करते याची प्रतीक्षा नवी मुंबईकरांना लागून राहिली आहे. KTLR मुळे केवळ नवी मुंबईतीलच ही उपनगरे 15 मिनिटांवर येणार नसून मुंबई आणि ठाण्याहून तळोजा प्रवासाचा वेळही तब्बल अर्ध्या तासाने कमी होणार आहे. तब्बल 3166 कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार असून हा प्रकल्प आगामी 4 वर्षात पूर्ण केला जाणार आहे. तुर्भे खारघर दरम्यानचा हा बोगदा 1.76 किलोमीटरचा असणार आहे. त्यामुळे तो तळोजाला वाशी, नेरूळ, जुईनगर, खारघर आणि अप्पर खारघरशी जोडणारा थेट दुवा म्हणून काम करेल. नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील ठाणे बेलापूर रोड, पाम बीच आणि सायन पनवेल या प्रमुख मार्गावरील वाहनांची वर्दळ कमी करण्याच्या दृष्टीने सिडको महामंडळाने हे महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. यामुळे ठाणे आणि मुंबईहून खारघर हे अंतर 30 मिनिटांनी कमी होणार आहे. विशेषतः नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पार्श्वभूमीवर दळणवळण आणि आवश्यक पायाभूत सुविधांवर हजारो कोटी रुपयांचे प्रकल्प प्रस्तावित केले आहेत. तुर्भे ते खारघर हा जवळपास चौपदरी मार्ग हा याच नियोजनाचा भाग आहे. या अंतर्गत तुर्भे येथून खारघरमधील प्रस्तावित इंटरनॅशनल कॉर्पोरेट पार्क दरम्यान थेट कनेक्टिव्हिटीसाठी एलिव्हेटेड किंवा ग्रीन लेव्हल पद्धतीने लिंक रोड तयार करून त्याची जबाबदारी पूर्वी राज्य शासनाने MMRDC वर सोपवली होती. त्यानुसार MSRDने विकास आराखडा देखील तयार केला होता. मात्र कोविड काळात हा प्रकल्प मागे पडला. नंतर खारघर आणि तलोजा परिसरात सिडकोने मोठमोठे हाऊसिंग प्रकल्प हाती घेतल्याने तो पूर्ण करण्याची जबाबदारी शासनाने सिडकोवर टाकली. ठाणे बेलापूर रोडसह सायन पनवेल या महामार्गावर दिवसाला 2 लाखांपेक्षा जास्त वाहने धावतात. भरधाव वाहनांमुळे या मार्गावर वाहतूक कोंडीही होते. परंतु हा मार्ग पूर्ण झाल्यावर सायन पनवेल महामार्गावरील ताण कमी होऊन या बोगद्यामुळे खारघर तलोजा नोड नवी मुंबईतील ऐरोली, घनसोली, कोपरखैरणे, वाशी, तुर्भे, APMC market, Nerul, Juinagar हे एकदम जवळ येणार आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.